जुन्नर तालुक्यातील कॅन्सरग्रस्त रुग्णांचा शोध घेऊन त्यांच्यावर मोफत उपचारासाठी लायन्स क्लब प्रयत्नशील राहील अशी माहिती लायन्स क्लब ऑफ नारायणगावचे नूतन अध्यक्ष ॲडव्होकेट अभिषेक भुजबळ यांनी दिली आहे. लायन्स क्लब ऑफ नारायणगावच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अध्यक्ष व संचालक मंडळाचा पदग्रहण समारंभ शुक्रवारी सायंकाळी यशोधन ॲग्रो टुरिझम येथे पार पडला. त्यानंतर पत्रकारांसोबत बोलताना भुजबळ यांनी माहिती दिली. लायन्स क्लब ऑफ नारायणगावच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट अभिषेक भुजबळ यांची निवड झाली आहे, तर सचिवपदी योगेश रायकर आणि खजिनदारपदी वैभव सोनवणे यांचा पदग्रहण समारंभ शुक्रवारी सायंकाळी पार पडला. यावेळी installing officer Girishbhai Malpani, induction officer Rajendra Goyal, zonal chairperson zone अकराचे लायन्स सुरेश कानडे उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ नारायणगावच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संचालक मंडळाची यादी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष लायन अभिषेक भुजबळ, सचिव लायन योगेश संभाजी रायकर, खजिनदार lion Vaibhav Rajendra Sonawane, I P P lion Rajendra Kumar Desai, प्रथम अध्यक्ष लायन वैभव पोपटलाल मुथ्था, द्वितीय अध्यक्ष लायन कल्पेश जवाहरलाल गुगळे, तृतीय अध्यक्ष lion doctor Anushka Pravin Shinde, admin lion Manoj Vilas Bhalgat, G L T lion Vishal Dnyandev Borade, G M T lion Abhay Dayanand Pate, P R O lion Sharad Raghunath Khandge, G S T lion Girish Kanhaiyalal Mulot, C L C I F समन्वयक lion Prashant Ichke, tail twister lion Prakash Nimse, tail tamer lion Sudhir Uddhavrao Bhagwat. संचालक मंडळ पुढीलप्रमाणे: lion doctor Pravin Shinde, lion doctor Kiran Bhangare, lion doctor Ashutosh Bolij, lion doctor Amey Doke, lion doctor Arun Otari, lion advocate Kuldeep Nalawade आणि लायन आनंद कोठारी.
Girishbhai, V D G two Goyal sir, Z C Kanad sir, सन्माननीय व्यासपीठ पुण्यावरून खास आलेले प्रीती मॅडम, जयवंत सर व उपस्थित मान्यवर. मी सेक्रेटरी अनाऊन्समेंट करतो. येत्या वीस तारखेला हा बाजूला जो हॉल आहे त्या ठिकाणी आपली पहिली मीटिंग होईल. ही मीटिंग फॅमिली मीटिंग असेल तरी सर्वांनी वेळेत उपस्थित राहायचे. मीटिंग ही वेळेत सुरू होऊन वेळेतच संपेल. धन्यवाद.
लायन्स इन्स्टॉलेशनसाठी उपस्थित इन्स्टॉलिंग ऑफिसर प्रसिद्ध उद्योजक जी गिरीशजी मालपाणी, तसेच नवीन मेंबर उपस्थित induction officer Shri Rajendraji Goyal, V D G two, Z C Shri Sureshji Kanade, तसेच उपस्थित सर्व पत्रकार बंधू अतुलजी कांकरिया, किरणजी वाजगे, रायचंदजी शिंदे, किशोरजी वारुळे, आशफाकजी पटेल, तसेच किशोरजी पोखरणा, सुयोग भाऊ गांधी, तसेच ओतूर क्लबचे अध्यक्ष संतोषजी घोडके, त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी खास पुण्याहून आलेले प्रीतीजी बोंडे madam, Jayantji Bonde, district administration officer Dhananjay Gumal या सर्वांचे ऑप- अ, सर्वांचे आभेज आभार. तसेच एम ओ सी माझे नावकरी अभयभाऊ वारुळे यांचेही आभार. आणि कुणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये ही नम्र विनंती. धन्यवाद.
अ, नमस्कार. आज लायन्स क्लब ऑफ नारायणगाव या क्लबच्या नवीन पदाधिकाऱ्यांच्या पदग्रहण प्रसंगी अ, मी आलो होतो आणि आपल्या क्लबचे नवोदित अध्यक्ष श्री अभिषेकजी भुजबळ यांनी आज अध्यक्षपदाची शपथ घेतली. तसेच त्यांची पूर्ण टीम आणि त्यांच्यासोबत मनोजभाऊ बळगट तसेच योगेशजी रायकर हे या क्लबमध्ये आहेत. नारायणगावमध्ये लायन्स क्लबची फार जुनी परंपरा आहे आणि नारायणगाव शहर मोठं आहे अत्यंत आणि आता दोन क्लब क्लबमध्ये या गावात झालेले आहेत. निश्चितच जास्तीत जास्त सेवा, गोरगरिबांची सेवा या क्लबच्या मेंबर्सतर्फे होईल आणि आपल्या क्लबची इमेज देखील वाढेल. तसेच आज या कार्यक्रमात सर्व आदरणीय पत्रकार बंधू मोठ्या संख्येत उपस्थित होते. लायन्स क्लबचं कार्य आहे सेवा करणं आणि पत्रकार बंधूंचं कार्य आहे ती सेवा इतरांना पोचवून त्यांना देखील इन्स्पायर करणं आणि निश्चितच नारायणगावचे सर्व पत्रकार बंधू हे अतिशय सक्षम आहेत, जाणकार आहेत आणि निश्चितच वर्षभर या क्लबच्या ज्या ॲक्टिव्हिटी होतील त्यांना आमचे सर्व पत्रकार बंधू हे कोऑपरेट करतील आणि त्यांचे कार्याची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवतील ही अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. आपण सर्व येथे आलात त्याबद्दल आपले आभार आणि लायन्स क्लब ऑफ नारायणगाव यांच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांना मी भविष्यातील कार्यासाठी फार फार शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, एक प्रश्न असा आहे की नारायणगाव लायन्स क्लबच्या व मार्फत तुम्हाला काय अपेक्षित आहे की त्यांनी काय का कार्य करावं किंवा तुमच्याकडं काय असं ड्रीम प्रोजेक्ट आहे का की तो करावा यांनी?
आम्हाला नेहमी असं वाटतं की लायन्स क्लब हा मोठा क्लब आहे, एक चांगली परंपरा आहे आणि सर्व मोठे व्यावसायिक आपापल्या क्षेत्रातमधले जे श्रेष्ठ लोक आहेत ते मेंबर आहेत. तर या क्लबने छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी न करता भव्य प्रोग्रॅम घ्यायला पाहिजे, परमनंट प्रोजेक्ट. जसं ते डायग्नोस्टिक सेंटर आता सुरू करतायत. नंतर मी ऐकलं की इथे कॅन्सर पेशंटचे चेकअप होऊन त्यांना पुण्याला पाठवण्यात येईल किंवा मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड, असे मोठमोठे कार्य ज्याची सर्व नारायणगावकर दखल घेतील आणि इतकंच नाही तर ते पाहून इतर नारायणगावकर देखील तयार होतील, अशा प्रकारे स्थायी कार्य त्यांनी जर केलं, ब्लड बँक असेल किंवा I hospital, तर असं कार्य आणि हे होऊ शकतं जर सगळ्यांनी मिळून ठरवलं तर निश्चितच गावकऱ्यांचा त्यांना सपोर्ट मिळतो. आपण सर्व आहातच पत्रकार बंधू, तर निश्चितच अशा प्रकारे मी प्रोजेक्टची अपेक्षा करतो आहे आणि शंभर टक्के आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने हे प्रोजेक्ट होतील आणि क्लबचं जे कार्य आहे, ईश्वर सेवा, जनसेवा हीच ईश्वर सेवा, हे पूर्ण होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि शंभर टक्के खात्री बाळगतो. धन्यवाद.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. नारायणगावमध्ये गेल्या दीड ते दोन वर्षामध्ये खूप लूटमारीचे प्रकार झालेले आहेत आणि त्यामध्ये जे क्लब असतात, इंटरनॅशनल क्लब आहेत, त्यातले लोक असतात आणि ते या क्लबच्या माध्यमातून लोकांना फसवण्याचा कार्यक्रम करतात. तुम्ही ऐकलं असेल की एकशे अठ्ठ्याण्णव कोटी असेल, पन्नास कोटी असेल, चाळीस कोटी नारायणगावला लुटण्याचा प्रयत्न करतात. मात्र तुम्ही अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी आपल्या क्लबला काय संदेश द्याल?
नाही, मी तर असं सांगेल की आपल्याला कुठं काय होतं आहे हे न बघता आपल्या क्लबवर फोकस करून आपली इमेज वाढवायला पाहिजे.
नाही sir, इमेज इमेज बिल्डिंगपेक्षा अशा याच्यामध्ये अपप्रवृत्तीत शिरकाव करतात आणि ते अशा लोकांना फसवतात.
लायन्स club, rotary club हे
हा माझा प्रश्न आहे.
कसं असतं की जेव्हा पन्नास लोक एकत्र असतात तेव्हा असे दोन तीन कुठल्याही सोसायटीत बघा, कुठल्याही गल्लीत बघा, कुठल्याही चौकात बघा, दोन तीन जण असे असतात, परंतु त्यांना ओळखून त्यांना वेळीच रोखलं आपण तर पूर्ण त्याच्यामुळे आपली इमेज डाऊन होत नाही. तर मला जुने काय गोष्टी मला माहीत नाही काय तुमचे अनुभव नाही.
नाही, नवीन गोष्टी आहेत या सगळ्या.
सर, आपला क्लब हा इंटरनॅशनल लेवलला एक नंबरला आहे.
हे
या तरुणां सगळ्या आणि जुन्या टीमला काय शुभेच्छा आणि शेवटचा काय वाक्यात सांगायला का?
मी हेच सांगेल की लायन्स क्लबचं मुख्य उद्देश हा जनसामान्याची सेवा करणं आहे आणि त्यासाठी जी मॅन पॉवर लागते त्यासाठी मेंबर गोळा होतात आणि त्यांची चांगली सर्व्हिस पाहून अजून मेंबर ॲड होतात. तर अशा प्रकारे एक चक्र चालत राहावं, अबाधित राहावं आणि दरवर्षी युवा मेंबर याच्यात ॲड व्हावे आणि मग हळूहळू जे जुने होतात ते रिटायर होतात. हा सृष्टीचा नियम आहे. नवीन लोकं येतात आणि एक मोठं सामाजिक कार्य व्हावं हीच अपेक्षा आहे आणि हे निश्चित होईल.
निश्चित सर, आपल्या शुभेच्छा आणि साथ अशीच या क्लबला सुद्धा.
लायन्स टेक इयर दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्यासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी ही अ, माझ्यावरती आणि माझ्या पी एस टी टीमवरती दिलेली आहे. तर अ, जुन्नर तालुक्यामध्ये अ, कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. तर त्या संदर्भात आम्ही पुण्यातली इंटिग्रेटेड कॅन्सर युनिट जे आहे त्यांच्याबरोबर चर्चा सुरू असून अ, प्राथमिक तपासण्या आपल्या तालुक्यामध्ये करायच्या आणि त्याच्यातून जे कॅन्सरग्रस्त पेशंट सापडतील तर त्या लोकांना आपण इंटिग्रेटेड कॅन्सर युनिटमध्ये अ, पुढील उपचारासाठी आपण त्यांना पाठवणार आहोत आणि त्यातून जितका जास्तीत जास्त अ, मोफत उपचार देता येईल त्यासाठी क्लब नेहमी कार्यरत राहणार आहे. त्याच्यानंतर नारायणगावमध्ये अ, गरजू लोकांसाठी आपण झुणका भाकर केंद्र सुरू करत आहोत अ, की जेणेकरून रोजच्या साधारणतः शंभर ते दीडशे लोकांना याचा फायदा होईल. अ, त्यासाठी आपल्याला जागा आपले लायन मेंबर वैभव शेठ मुत्ता यांनी आपल्याला जागा दिलेली आहे. तर हे प्रोजेक्ट आहेत. त्याच्यानंतर शिक्षण क्षेत्रामध्ये काही काम करता येईल. त्याच्यानंतर जे लायन्स लायन्सनी जे काही ठरवून ग्लोबल कॉज ठरवून दिलेले आहेत त्या ग्लोबल कॉजवरती पुढच्या येत्या वर्षामध्ये आपण काम करणार आहोत.
आपले संगमनेर क्लबचे आणि या सर्व टीमचे इंटरनॅशनल लेवलला काम करणारे गिरीशजी मालपाणी यांनी आपल्याला काम करायच्या आधी हा स्टारचा बॅच दिलेला आहे. त्यांनी आपल्याकडे खूप अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. काय वाटते?
नक्कीच त्यांनी अ, काम कामाच्या आधी सगळ्यात मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि नक्कीच ती जबाबदारी येत्या पुढल्या वर्षापर्यंत आम्ही पार पाडू ही आम्हाला निश्चितच सगळ्यांना खात्री आहे आणि आम्ही ते करून दाखवणार.
निश्चित आपल्या सर्व कार्यास पत्रकार मंडळींच्या वतीने ही शुभेच्छा.
धन्यवाद.
अनेक वर्ष या लायन्स क्लबच्या माध्यमातून कार्यरत आहात.
हो.
आपण नारायणगाव स्टँडवरती पाण्याची सोय केली होती. आज त्याची परिस्थिती काय आहे सांगू शकाल का?
नाही, आता हा क्लब जो क्लब आहे लायन्स क्लब ऑफ नारायणगाव,
तुमच्या माध्यमातून झालेली होती, त्याची आत्ता परिस्थिती काय आहे सांगू शकाल का?
ती थोडी पाहावी लागेल काय आहे, कारण आता हे पहिले एक शिवनेरी क्लब होता आणि हा आता नवीन क्लब झालेला आहे आणि त्यात आम्ही नवीन जॉईनिंग झालेलं आहे.
नाही, हा लायन्स क्लब
नाही नाही आम्ही या क्लबमध्ये नवीन जॉईनिंग झालेलो आहोत.
अच्छा,
वैभव शेठ, आज आपण आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणी झु झुणका भाकर केंद्रासाठी जागा उपलब्ध करून दिला आहे. काय नेमकी सामाजिकपणाचं एक सगळं तुम्हाला बाळकडून मिळालेलं आहे, ते पुढं चालवत आहात, काय वाटतं?
बरेच दिवस डोक्यात संकल्पना होती की एक कमी दरात झुणका भाकर ही उप उपलब्ध असावी. कारण आज आपण ब पाहतो आहे की मिसळ किंवा मसाला डोसा शंभर रुपयाच्या आसपास आहे, तर सर्वसामान्य जो गरीब माणूस आहे दहा वीस रुपयात त्याला काहीच मिळत नाही, वीस रुपये तर चहा झालेला आहे. एक संकल्पना होती की वीस पंचवीस रुपयात त्याला पोटभर किंवा वीस पंचवीस त्याचं पोट भरावं एवढं त्याला मिळावं, ही बऱ्याच दिवसाची अपेक्षा होती किंवा इच्छा होती आणि ती पूर्णत्वास येते याचा एक आनंद निश्चित आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
हं.